नमस्कार, आपण पाहत आहात BEED NEWS 24. आज आपण आलो आहोत वडवणी येथील बांधकाम विभाग कार्यालय. या ठिकाणी एकही कर्मचारी उपलब्ध नसल्याचं या ठिकाणी आपल्याला चित्र पाहावयास मिळत आहे. आम्ही वारंवार या कार्यालयास येतो की अनेक रोडचे कामं तालुक्यामध्ये सुरू आहेत आणि या रस्त्याचे कामं भरपूर सुरू असून ते निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे कामं सुरू आहेत आणि या रस्त्यासंदर्भात आम्ही माहिती विचारण्यासाठी वारंवार या कार्यालयामध्ये येत असतो आणि या कार्यालयामध्ये एस्टिमेटची मागणी करतो, पण कसल्याही प्रकारची माहिती या ठिकाणी या कार्यालयामधून आम्हाला मिळत नाही आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे इंजिनियर आहात हे इंजिनियर साईटवर आहोत म्हणून वारंवार दांड्या मारतात. अशी कशी यांची साईट आहे, प्रत्येक दिवस सगळ्या साईटवर म्हणून हे दांड्या मारतात. एकही वेळेस आम्हाला आजपर्यंत एका महिन्यामध्ये एकही वेळेस कार्यालयामध्ये उपलब्ध या ठिकाणी दिसून आलेले नाहीत. त्यामुळं या ठिकाणी नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये हाल होतात आणि कुठल्याही प्रकारची माहिती तालुक्यातील नागरिकांना मिळत नाही आहे. आणि गुत्तेदार आणि या कार्यालयातले इंजिनियर हे दोन संगनमत करून लाखो रुपयाचं डांबर खाण्याचं काम या तालुक्यामधील गुत्तेदाराला हाताशी धरून या ठिकाणी इंजिनियर करत आहेत. आणि आपण पाहू शकतो की तालुक्याचे प्रमुख म्हणून चंद्रकांत बी बोराडे हे या ठिकाणी आहेत. यांच्याकडं एक चार्ज वडवणी तालुक्याचा आहे, पण त्यांचं पण काम आहे की या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने प्रशासन सुरू आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी प्रशासकीय कर्मचारी काम करतात ह्यांचं लक्ष देण्याचं काम आहे. या कार्यालयामध्ये जवळपास डिप्युटी इंजिनियर 1, JE 2 आणि सहाय्यक स्थापत्य 5, क्लर्क 2, चौकीदार 1, शिपाई 1, रोड मुकादम 1 आणि गँगमन 1 असे जवळपास 8-10 कर्मचारी या ठिकाणी नेमणुकीस आहेत. प्रत्यक्षात मात्र या कार्यालयात एकही कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. निस्ती या ठिकाणी नेमणूक करून बाहेर राहून शासनाचा पगार उकळण्याचं काम या ठिकाणी या ऑफिसमधले कर्मचारी करत असल्याचे चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत. या कार्यालयामध्ये जे कर्मचारी आहेत सतत गैरहजर असल्यामुळे याची माहिती स्थानिक तालुक्याचे जे तहसीलदार साहेब आहेत यांना आम्ही फोनद्वारे संपर्क केला आहे. त्यांनी लवकरात लवकर या कार्यालयाची पूर्ण माहिती घेऊन कारवाई करू असे आश्वासन दिलं आहे.